आणि अ, मला असं वाटतं की फक्त तू म्हणालीस की काय तुला आवडत नाही हे बदल झालेला, ते मला वाटतं की चित्रपट सेल्युलॉइडचा जो आनंद आहे ना, तो आपण कुठलाही चित्रपट पाहिल्यानंतर ज- जे डेप्थ आप आपल्याला सेल्युलॉइडवर दिसतं ना, ते समहाव मला डिजिटलमध्ये ती मजा येत नाही.
हं. हं. हं, हं.
मला असं खूप फ्लॅट वाटतं.
हं.
कितीही त्याच्यामध्ये अनेक खूप अप्रतिम चित्रपट झाले आहेत डिजिटलवर, पण तरीही समहाव ते एक अ, पूर्वीचा सेल्युलॉइडचा कुठलाही चित्रपट सुरू झाला ना की एक काहीतरी वेगळंच वाटतं ते विश्व आणि त्याची एक जादू वेगळी होती.
हं. हं. हं, हं.
ती मला आजही असं वाटत नाही की डिजिटल युगात मला दिसते ती. सो ते एक वाईट वाटतं की अजूनही ॲक्च्युली जर त्याचा बॅलन्स आपण करू शकलो की रॉ स्टॉक वापरून सेल्युलॉइडवर आपण चित्रपट काढायचे, पण ते इतके महाग आहेत आता की ते म्हणजे आपण करूच शकत नाही.
बरोबर. हं. शक्य नाही.
ती प्रक्रियाच बंद झाली, लॅब्स बंद झाले.
हं.
Sad... एक युगच समाप्त झालं.
समाप्त झालं.